आपण सांवेदनिक कारक बोधनिक विकास बघितला. यामधल्या थोड्याशा अध्ययनाच्या बाबतीत स्मृती संकल्पना हे त्यामध्ये आपण थोडक्यात बघून घेऊया. आता अध्ययन स्मृती संकल्पनामध्ये अवधान स्मृती ह्या विकासातून बोधात्मक विकास होत असतो. आणि माहिती सिद्धांतामध्ये मानव आणि केवळ उद्दीपकाकडे तटस्थ भूमीकडे पाहत नाही, तर त्या उद्दीपकात तो पूर्णपणे तिथं गुंतून जात असतो. बोधात्मक विकास ग्रहणामध्ये ग्रहण, साठवण, समावेशन, आठवण ह्या क्रियाशील घटक हे तिथं खूप महत्त्वाचे असतात. स्टर्नबर्ग यांनी संस्काराचे हे खालील विश्लेषण खालील तिथं त्या संस्करणाचे दाखवलेले आहे. परिवेशातील उद्दीपक ऐकणे, वेदनिक नोंद, अल्पकालीन स्मृती परिवेशातील माहिती आणि दीर्घकालीन स्मृती कायमस्वरूपी आठवण ह्या त्याच्यामध्ये येत असतात. त्यामध्ये दृष्टीवेदन आणि श्राव्यवेदन या उद्दीपकाची तिथं जाणीव होत असते आणि मेंदूला जैविक भूमिकाही अत्यंत तिथं महत्त्वाची होते आणि मेंदूच्या रासायनिक क्रियेद्वारे लिंबिक यंत्रणेद्वारे ती माहिती तिथं साठवली जात असते. मग त्यामध्ये अवधानाची मुलांची मुक्त वैशिष्ट्य तिथं मुलांचे अवधान हे ऐच्छिक स्वरूपाचे असते. अवधानात बोधात्मक क्रियाही तिथं होत असते. मुलांच्या अवधानाला तिथं मर्यादा तिथं पडत असतात आणि मानवी जीवनात स्मरणालाही तिथं खूप महत्त्वाचं स्मरणालाही तिथं खूप महत्त्वाचे आहे. नोबेल पारितोषिकचा मानकरी जो कॅन्डेल यांनी स्वविषयक माहिती ह्या सगळ्या गोष्टींचा आहे. मग जेव्हा जे काही संशोधनं देण्यात आले त्याच्यामध्ये शिशूच्या बाबतीत कसे संशोधनं झाले आहेत ते बघा. संपूर्ण मेंदू स्मृतिकार्यात गुंतलेला असतो. मेंदूच्या कोणत्याही एका विशिष्ट भागात स्मृती क्षमता असते असे नाही, तर संपूर्ण मेंदूच हा महत्त्वाचा भाग असतो. स्मृती पुनर्रचना होत असते. मेंदू हा तिथं त्याच्या याच्यामध्ये ज्या घटना वेदना होतात त्या तिथं साठवल्या जात असतात आणि स्मृतिबंध उपयोजनामुळे रूढ हा तिथं होत असतो. सारांश, शिशूमध्ये साठवण्याची क्षमता ही तिथं खूप चांगल्या प्रकारे मोठ्या प्रमाणात तिथं होत असते हे त्यामध्ये सांगितलं आहे. म्हणजे यामध्ये जो काही विकास होतो या सगळ्या घटकांचा विकास हा तिथं खूप खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे स्मृती पूर्ण रचना तिथं होत असते, स्मृतीची रचना होते, स्मृतिबंधता तिथं तयार होत असते. परत मुलं जे काही बघतात त्याच्यामध्ये त्यांना अवधान हे ऐच्छिक स्वरूपामध्ये तिथं देतात. कधी कधी असं होत नाही की नाही आता हे नाही ते नाही, अशा प्रकारे कधी होत नाही. यामध्ये बोधात्मक क्रिया अवधानाला तिथं मर्यादा तिथं पडतात. आणि यामध्ये लर्निंग अँड रिमेंबरिंग कन्सेप्च्युलायझेशन यामध्ये स्टर्नबर्ग यांनी सांगितले की संस्काराचे विश्लेषण करत असताना परिवेशातील उद्दीपक ऐकणे, वेदनिक नोंद, अल्पशा कालातील स्मृतिवेशातील माहिती, दीर्घकालीन स्मृतीच्या आठवणी या सगळ्या गोष्टींची नोंद याच्यामध्ये स्मृतीच्या दोषामध्ये किंवा स्मृती याच्यामध्ये होत असतात. म्हणजे मग तिथं सृष्टीवेदन असो किंवा श्राव्यवेदन असो, या सगळ्या घटकांचा किंवा त्या घटकांची याच्यामध्ये त्याच्यामध्ये तुम्ही कोणत्याही याच्यातून आपण म्हणतो की संवेदनाचा काय होत असतं, एकत्रितपणा हा तिथं येत असतो, हे त्यामध्ये सांगितलेलं आहे. ओके, आता पुढे नेक्स्ट लेक्चरला आपण काय बघणार आहोत, भाषा विकास, या नेक्स्ट आपण व्हिडिओमध्ये बघूया. ओके, थांबू.